नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. स्वाध्यायी सांगत होता, 3 दिवसात आम्हाला यापेक्षा अधिक करता आलं नाही. बाजूला बसलेल्या प्रोफेसर स्वाध्यायींनी लगोलग म्हटलं, वृक्षमंदिराबद्दल म्हणाल तर हे वृक्षमंदिर अपेक्षेप्रमाणे उभं राहिलं नाही, कारण इथली जमीन खडकाळ आहे. वृक्ष एकमेकांना दाटून चांगले खेटून वाढतील असं वाटलं होतं, पण अपेक्षित वाढ झाली नाही. दुसरा स्वाध्यायी म्हणाला, झाडांची दाटी झाली नाही म्हणून 2 झाडांच्या मोकळ्या जागेत सीताफळं लावली आहेत. देशमुखबाईंनी विचारलं, आता ह्या वृक्षमंदिरात किती झाडं आहेत? प्रोफेसर सांगायला लागले, आता बघा, ह्या वृक्षमंदिरात 800 हापूस केसर आंबे आहेत, 600 चिक्कू, 250 बोरी, 200 सीताफळं आणि 7-8 1700-1800 फळझाडं आहेत. पण फळ नसलेली 3500वरनं छोटे मोठे वृक्ष आहेत. परांजपेंनी पृच्छा केली, इथे मग पुष्कळ मजूर असतील? मजूर नाही, पुजारी. पूजेच्या भावनेने इथे श्रमभक्ती केल्या जाते. प्रत्येकाच्या प्रश्नार्थक मुद्रा पाहून कामाच्या पद्धतीबद्दल स्वाध्यायींनी त्यांना थोडक्यात कल्पना दिली. पांडुरंग शास्त्रींनी प्रथम मनोभूमी तयार केली, नंतर ती भूमी. त्यांचे विचार ऐकल्यावर स्वाध्यायींमध्ये विचारमंथन घडून आलं. त्यातून पूजा भावनेनं हे कार्य सुरू झालं. नित्याची कामं तिथे करायची असतात, पण त्यामागच्या भावनेमध्ये फरक आहे. भावाशिवाय केलं तर ते काम होतं. दृष्टी बदलून भावपूर्ण काम केलं तर ती भक्ती होते. ज्या माणसानं कमीत कमी वर्षभर चटईवर बसून स्वाध्याय केला आहे त्यालाच वृक्ष मंदिरात पुजारी होता येतं. मला पूजा करायची आहे म्हणून तो प्रथम नाव नोंदवतो. अनुक्रमानं त्याची पाळी येते. 1000 ते 1500 वस्तीच्या 22 गावांमधले पुजारी वृक्ष मंदिरात श्रमभक्तीसाठी येतात. चुकून एखादा ठरल्या वेळी आला नाही तर इतरांना त्याच्याबद्दल चिंता वाटते. दुसऱ्या दिवशीही तो वेळेवर आला नाही तर स्वाध्यायी त्याच्या घरी बघायला जातात. दुसरे पत्रकार काशीकर यांनी विचारलं, पण मग इथे कामाची पद्धत कशी असते? प्रोफेसर स्वाध्यायी सांगायला लागले, 22 ग्रामातील 15 ते 20 पुजारी आपापला डबा घेऊन येतात. 4-5 जण शहरांमधून येतात. प्रत्येकाचा दिवस ठरलेला आहे. इथे 24 तास काम करायचं असतं. 24 तास? लगेच प्रश्न आला, म्हणजे 24 तास इथे थांबायचं असतं. सकाळी 8 वाजता वृक्ष मंदिरात यायचं, दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता परत जायचं. पुजारी आले की प्रथम देवाला नमस्कार करतात. ठराविक ठिकाणी डबे ओळीनं ठेवतात, कामाला लागतात. तंत्रज्ञ रोज येतात, बडेभाई इथले असतात, तेही येतात. पुजाऱ्यांना ते त्या दिवशी करायची कामं सांगतात. देखभाल, सफाई, फवारणी इत्यादी दैनंदिन कामं असतात. दुसरा स्वाध्यायी म्हणाला, प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेला सर्व पुजारी एकत्र जमतात. तंत्रज्ञ त्यावेळी महिन्याचं काम सांगतात. नवीन पुजारी असेल तर कुंपणाचं बाभूळ लावायला देतात. ते काम तसं सोपं असतं.
काहींना खुरपण्याचं, काहींना कापण्याचं, काही जण लिखापढीचं. दुपारी 12 वाजता काम थांबवून पुजारी ठराविक जागी बसून सहभोजन करतात. इथे वर्तमानपत्र आणायचं नसतं किंवा बोलण्यात आपल्या व्यावहारिक गोष्टी करायच्या नाही. प्रोफेसर पुढे सांगू लागले, जेवण झाल्यावर विश्रांती घ्यायची असेल तर पुजारी घेऊ शकतात. संध्याकाळी 5:30पर्यंत ही पूजा चालते आणि मग रात्री 7-8 वाजता जेवण, 8:30 वाजता प्रार्थना, त्यानंतर थोडा वेळ गप्पा गोष्टी करून झोपी जायचं. वा, सुरेख कल्पना आहे. शास्त्रज्ञ परांजप्यांप्रमाणे इतरांनाही ती कल्पना आवडली. सहजगत्या सर्वांची दृष्टी परिसरावरून फिरली. खडकाळ जमिनीत सुद्धा तिथे लावलेले वृक्ष डेरेदार बनले होते. वाऱ्याबरोबर वृक्षाची पानं सळसळत होती. उन्हामध्ये पानाची चमचम होत होती. जणू वृक्षांमधलं चैतन्य साकार झालं होतं. त्या दृश्याकडे पाहून काशीकर म्हणाले, दादांची कमाल आहे. दुसऱ्याकडून अशा तऱ्हेनं काम करवून घ्यायचं. देसाई तात्काळ म्हणाले, अहो घरात आपण आपल्या मुलाला काही सांगू शकत नाही, बदलू पण शकत नाही. बसलेले स्वाध्यायी म्हणाले, समाजात परिवर्तन घडवून आणताना दादांनाही पुष्कळ तपश्चर्या करावी लागली. दादांनी प्रत्येकाला फीड केलं, 6-6 तास बोलून तयार केलं. त्यावेळी दादांचं बोलणं ऐकताना समोरच्या माणसांच्या डोळ्यातून पाणी ओघळायचं. दादा म्हणतात ना, कृतीशिवाय वृत्ती बदलत नाही, त्यासाठी त्यांनी असे प्रयोग उभे केले. देशमुखबाईंनी लगेच विचारलं, भारतात एकूण किती वृक्षमंदिर आहेत? प्रोफेसरांनी उत्तर दिलं, गुजरात सौराष्ट्र मिळून 17 वृक्षमंदिर आहेत. महाराष्ट्र धुळ्याला 1, मध्य प्रदेशात बऱ्हाणपूरला 1, अशी 19 वृक्षमंदिरं आहेत. आणि अन्य प्रयोग, देशात 4000 योगेश्वर कृषी आहेत. अरे बापरे, सर्वांनीच आश्चर्य व्यक्त केलं. दुसऱ्या स्वाध्यायीनं माहिती पुरवली, जवळपास 80 मत्स्यगंधा आहेत, 400 अमृतालयम आहेत. दादा म्हणतात, जमिनीकडून आपण फक्त काही घेतो, देत काही नाही. म्हणून धरतीची क्षुधा मिटवण्यासाठी दादांनी पाझर तलाव तयार केले, बोरिंग रिचार्जिंगचा प्रयोग केला. 834 पर्कोलेशन टँक्स एकट्या सौराष्ट्रात आहे, त्याला निर्मल नीर म्हणतात. रिचार्ज केलेल्या एकंदर 99,370 विहिरी आहेत. पुणेकर मंडळी चकित होऊन गेली. एकटा माणूस एवढं मोठं आभाळा एवढं अमर्याद काम करू शकतो, ही गोष्ट पुण्यात बसून अशक्यप्राय वाटत होती. ती गोष्ट त्यांच्या कल्पनेपलीकडची होती. पण आता तसे अभिनव प्रयोग त्यांना पाहायला मिळत होते आणि तेही प्रत्यक्षात. आणखी मिळणार होते. जे बघायला मिळणार नव्हते त्याची संबंधी अचूक माहिती ऐकायलाही मिळणार होती. मिळाली तेवढी माहिती ऐकून शास्त्रज्ञ परांजपे म्हणाले, खरोखर या गोष्टी नुसत्या ऐकून आम्ही सुखावून गेलोय. प्रोफेसर स्वाध्यायी तेव्हाच उत्तरले, अच्छा सबको लगता है, लेकिन वो काम मेरा है यह भाव होना चाहिए.
Man to man and man to nature relationship महत्त्वाची. माझं प्रकृतीशी काही नातं आहे, डिव्हाइन रिलेशनशिप. माझं जीवन जो चालवतो त्याच्या प्रकृतीशी काही ना काही नातं हे लागतंच की. आणि ही लर्निंग प्रोसेस आहे. स्वतःमध्ये आपोआप परिवर्तन होतं. सर्वच्या सर्व गाव बदलतोय आणि हे पाहून उत्साह वाढतो. रिलेशनचं एकदा पक्कं ज्ञान झालं की सारे प्रश्न आपोआप सुटतात. म्हणून दादा म्हणतात, empowerment not through donation, not through dedication. तिथे एकच मार्ग असतो, डिव्होशन, भक्ती. कारण डेडिकेशन, समर्पणातही मी शिल्लक असतो. तो मी निघाला की खरं डिव्होशन आणि भक्ती होते. मूळ मुद्द्यावर येऊन प्रोफेसर म्हणाले, आजपर्यंतचं हे उभं राहिलेलं कार्य ते पाहून सर्वांनाच चांगलं वाटतं. पण दादा म्हणतात त्याप्रमाणे don't see our fruits, go to our roots, ते महत्त्वाचं. दादांनी आधी मनोभूमी तयार केली आणि मग ही भूमी. एवढ्यात चहा आला. चहाबरोबर पुन्हा गप्पा सुरू झाल्या. शिक्षिका देशमुखबाई म्हणाल्या, वृक्ष मंदिरातून येणाऱ्या उत्पन्नाचा विनियोग ट्रस्टमार्फत गावासाठी, कुणी संकटात सापडला तर त्याच्यासाठी केला जातो असं मी वाचलंय. त्याशिवाय या परिसरात आणखी काही ॲक्टिव्हिटीज होतात का? हो तर, समोरचा स्वाध्यायी पुढे सांगायला लागला. श्रावण महिन्यात इथे श्रीमहिम्न सूक्त म्हटलं जातं. वेदसार शिवस्तव म्हणून अभिषेक केला जातो. प्रार्थना, भावगीत, चिंतनिका असे कार्यक्रम होतात. कोणाला पूजा करायची असेल तर दुपारी 2 ते 4 ही वेळ ठरलेली आहे. 20 गावातली लोकं इथे येतात. सगळी स्तोत्र पाठ असतात. पत्रकार देसाईंनी म्हटलं, त्याचा अनुभव मी घेतलाय बरं का. प्रयोगदर्शनाची ही माझी दुसरी वेळ आहे. दादांबरोबर आम्ही काही पत्रकार मागच्या वर्षी बडोदा वृक्ष मंदिरात उतरलो होतो. म्हणजे पतंजली वृक्ष मंदिर? हो, काय सुंदर वृक्ष मंदिर आहे. सगळे वृक्ष डवरलेले, जणू शेकडो ऋषीमुनी रांगेनं तपश्चर्येसाठी बसावे असे हे वृक्ष दिसतात. बरोबर. आणि तर दुसऱ्या दिवशी आम्ही त्या गावी कुठल्या बरं हो, थुवावी गावात गेलो होतो. हां, तिथे मानव प्रतिष्ठान केंद्र आहे. वनवासी आदिवासींसाठी दादांनी तिथे शाळा सुरू केली. अशा अनेक शाळा आहेत. थुवावीमध्ये योगेश्वर कृषीसुद्धा आहे. ऋषी प्रेमवर्धन प्रयोग म्हणजे मोठ्या प्रमाणावरची योगेश्वर कृषी. ती योगेश्वर कृषी वानप्रस्थींनी अर्थात निवृत्त शेतकऱ्यांनी चालवलेली. स्वाध्यायींच्या बोलण्यावर देसाई म्हणाले, हो पाहिली आम्ही. तिथे आदिवासी शाळेत आम्ही गेलो. दादांच्या मागोमाग आम्ही चाललो होतो. शाळेच्या हॉलमध्ये प्रवेश करताच तिथल्या आदिवासी मुलांनी नारायणोपनिषदातील मंत्रांनी दादांचं स्वागत केलं. शेजारी बसलेल्या काशीकरांकडे पाहून देसाई म्हणाले, बरं का बापूराव, त्या शाळेत आदिवासी वनवासींना गुरुकुल पद्धतीनं शिक्षण मिळतं. सरकारनं मदत देऊ केली होती. दादांनी नाकारली.
तिथली मुलं काय तेजस्वी आहेत. तोंडून संस्कृतीचे विचार आणि नारायणोपनिषदासारखे मंत्र ऐकले की आमची मान खाली गेली. आम्ही नुसतेच सुशिक्षित, ती मुलं खरी सुसंस्कृत. बरं, जोडीला तिथे व्यावसायिक शिक्षण दिलं जातं, सुतारकाम, शिंपीकाम. त्यामुळे तिथे शिकलेला मुलगा आपल्या गावी जाऊन व्यवसाय करतो. महिन्याकाठी 3-4 हजार रुपये महिना सहज मिळवू शकतो. गावागावातून, खेड्यापाड्यांतून हळूहळू असं परिवर्तन घडून येत आहे. शिक्षण, संस्कार आणि व्यवसाय ह्याचा सुरेख संगम दादांनी साधला आहे. प्रोफेसरांनी त्यावर म्हटलं, दादांनी घर मंदिर हा प्रयोग अशा अनेक गावाखेड्यांमधून राबवला आणि त्यामुळेच गावामध्ये परिवर्तन घडवून आलं. घरमंदिर म्हणजे शिक्षिका. आठवड्यातून एकाच्या घरी देव येतो, अर्थात योगेश्वर. योगेश्वराची प्रतिमा मिरवत एका घरातून दुसरीकडे जाते. 8 दिवस योगेश्वर एका घरात स्थिरावला की आपोआप त्याचे परिणाम घरावर दिसून येतात. घर स्वच्छ ठेवल्या जातं, भांडण तंटे होत नाही, व्यसनं असली तर 8 दिवस दूर ठेवली जातात. असं वारंवार घडून आलं की गावात फरक पडू लागतो. लोकांना पुष्कळ व्यसनं असतात, आपोआप सुटतात. अशा तऱ्हेनं गावागावात परिवर्तन घडून येतं. हजारो गावं आज घरमंदिर प्रयोगामुळे उन्नतावस्थेत गेली आहे. स्तोत्र मंत्र सर्वांच्या मुखोद्गत झाले आहेत. कृषी तज्ज्ञ स्वाध्यायी मघाच्या मुद्द्यावर येऊन म्हणाला, अनपढ लोकांनी सुद्धा ही स्तोत्र पाठ आहेत. दादा म्हणतात, शिव्या शिकवाव्या लागत नाहीत, त्या आपोआप तोंडपाठ होतात. मग मंत्र का नाही तोंडपाठ होऊ शकत? वृक्ष मंदिरात असे गावकरी येतात, पूजा करतात. केवळ काही वेळा पती पत्नींचं भांडण होतं, त्यावर उपाय करावा लागतो. तो उपाय की वृक्ष मंदिरात दोघांनी या, कन्फेशन द्या, हळूहळू बोलत घरी जा. काशीकरांनी आश्चर्यानं विचारलं, असे प्रसंग येतात? हो, येतातही आणि प्रश्न सुटतातही. तणाव दूर होतो असा अनुभव आहे. कृषी तज्ज्ञांच्या बोलण्यावर प्रोफेसर म्हणाले, अहो, दादांच्या प्रत्येक प्रयोगामुळे समाजात प्रचंड परिवर्तन घडून येत आहे. 1970 साली नांद्रक गावात दादांचा 50वा वाढदिवस साजरा करण्यात आला. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा इथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.